नंदुरबार जिल्ह्यात आज शहादा शहरासह जिल्ह्यातील अन्य ठिकाणी दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास भला मोठा आवाज आकाशातून ऐकायला नागरिकांना मिळाला. या आवाजानं शहादा शहरासह तालुक्यातील अनेक नागरिक भयभीत झाले होते. आकाशात कुठल्या यंत्राचा, कुठल्या विमानाचा स्फोट तर नाही झाला ना, अथवा अन्य ठिकाणी कुठले गॅस सिलेंडर तर नाही फुटले ना, अशा विविध प्रश्नांनी नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली होती. शहादा शहर व तालुक्यातील नागरिक घराबाहेर येऊन आकाशाकडे पाहू लागले होते. काहींनी तर नातेवाईकांना भ्रमणध्वनीने संपर्क साधून कुठली मोठी घटना घडली की काय असा प्रश्न देखील विचारण्यास सुरुवात केली. अखेर या घटनेवर दुपारी 2 वाजता नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर आकाशातून आलेला भला मोठा आवाज हा सुपरसोनिक विमानाचा असल्याचं स्पष्ट झालंय. हे विमान आकाशात उडान घेत असताना त्यातून एक विशिष्ट प्रकारचा लेअर तयार झाल्यावर असा आवाज येत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता, मनात कुठलीही भीती न बाळगता हा आवाज कुठलाही नसून सुपरसोनिक विमानाचा असल्याचं स्पष्ट झालं आहे.